आईचं दर्शन झाला, सुखाचा प्रवास झाला.
आले, खूप सहकार्य केलं, त्याच्याबद्दल तुमचा सर्वांचा आभार.
धन्यवाद माऊली. जय एकविरा.
शेअर करा, सबस्क्राईब करा, होमदे मोठायला विन.
माऊली पालखी निघाली, तुम्ही कसं काय चालले पुढे?
आता आम्ही दर्शनासाठी नाही येणार का नाही?
येऊ, पण पुढच्या वर्षी अशी व्यवस्था कर का आपल्या गावापासून टेम्पो पाहिजे मला.
हाय गाईज, कसे आहे तुम्ही सगळे? मी तुमचा लाडका OMKAR CHORGHE. शुभ सकाळ सगळ्यांना. आज आमचा पालखीचा लास्ट दिवस आहे. आम्ही आता निघतोय आईच्या दर्शनासाठी. पालखी येईल, पालखी आम्हाला भेटेल वरती. तर दर्शन झाला तर आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला आम्ही घरी निघू. आता तुम्ही फक्त कंटिन्यू राहा. जय एकविरा. आई माऊलीचा उदो दे. बापू, तुम्हाला आपल्या एकविरा आईच्या पालखीचा प्रवास कसा वाटतो?
असा प्रवास मी जिंदगीत बघला, एवढा चांगला प्रवास झाला. सुंदर राहण्याची व्यवस्था मस्त, जाण्याची व्यवस्था एकदम मजा, फुल.
मस्त, तुम्हाला मस्त मजा बिजा आली ना? मग तुम्ही पुढच्या वर्षी येणार येणार का नाही?
लवकर येऊ, पण पुढच्या वर्षी अशी व्यवस्था कर का आपल्या गावापासून टेम्पो पाहिजे मला.
हा टेम्पो आपण करू.
पैसा माहीत आहे का? हा हा, फार चांगली सोय.
हा करू आपण टेम्पो. एकविरा माऊली की.
जय.
हाय गाईज, आता आम्ही आई माऊलीच्या दर्शनासाठी निघालोय. जय एकविरा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. दर्शन देवाला दर्शन. ओय, ओय. कोली लोकाया नगो, कोली लोकाया. आई माझी कोली एक. कुठं झोपलेलं? हा काय आंघोळ नाही गेली मग अजून? चला मग या पटकन माऊली, चला.
माऊली पालखी निघाली, तुम्ही कसं काय चालले पुढे?
आता आम्ही दर्शनासाठी चाललो माऊली. येतो. हो हो हो.
चप्पल इथं ठेवलंय.
चप्पल घातली का?
एकविरा माते की, आई माऊलीचा, माझ्या एकविरा आईचा, जरी मरी माते की. एकविरा माते की, आई माऊलीचा.
चला पुढे, चला पुढे, लेडीज एक साईड.
केतन दादा हाय. आपले दादा कॉमेडी वाले दादा, नमस्कार,
नमस्कार. भाईंच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. होमदे मोठायला विन.
धन्यवाद धन्यवाद माऊली. चला गाईच, आता आम्ही पायऱ्या चढतो, चाललोय घाई घाई चाललोय दर्शनाला, कारण पालखी येणार आहे मागे, म्हणून जरा जरा फास्ट चाललोय ना. परवानगी पण नव्हती दिली कोणी वरती जाऊ नये, तरी पण आम्ही चाललोय, कारण त्यांचं आम्ही पालन केलं नाही. माफ करा माऊली.
पालखी निघाली लोक जमलाय बघावला.
चला चला माऊली.
गाईच आता आपल्याला ओमकार भेटलाय.
काल वस्तीला होता मित्रा दोस्तो, किती वाजता आला?
काय बोलतो आज तिकडे रो घेतले रूम, तर तू तला आहे बघ, तला तिकडे घेतलेला.
साईची पालखी कशी झाली आपल्या?
आपल्या मस्त झाली देवीची पालखी, आपली मस्त झाली. सुखाचा प्रवास झाला. आता फक्त दर्शनाची ओढ लागली फक्त बस.
ओके, धन्यवाद भावा. आता आरती गेट झाला तर
चल हा ओटी दे, छोटी दे, छोटी दे. चल भाऊ येतो. आपले भाऊ भेटलेत. कसं झालंय धंदा पाणी तुमचं? येतो भाऊ. <laughs> येतो येतो. आपले विशाल भाऊ हे बघा. जय एकविरा भाऊ. चला भाऊ येतो, भेटू परत. आपले माऊली ओटी घेतात. हो दत्ता, आपले दत्ता भाऊ. काय दत्ता कसा वाटतो? हाय, जय एकविरा माऊली. फायनली आता डोंगरावर पोहोचलोय आईच्या मंदिरापाशी. फक्त थोडासा चालायचं आहे, दोन मिनिटं फक्त, दोन मिनिटं फक्त वाट बघा. ओढ लागले फक्त आईच्या दर्शनाची. लय इच्छा आली, असं वाटतं आईला कधी बघतो. जय एकविरा
माऊली चला.
माझे एकविरा आईचा. हे चला फटाफट, इथल्या लाईन आहे. माऊली हे बघा, ही दर्शनाची लाईन आहे. हे बघा दर्शनाची लाईन आहे. ही बघा किती मोठी आहे बघा लाईन दर्शनाची माऊली. एकविरा माते की आई माऊलीचा, माझ्या एकविरा आईचा. माऊली जय एकविरा. फायनली एकविरा आईच्या मंदिराजवळ पोहोचलोय. बघू शकता तुम्ही. हे बघा लाईनीला पण लागलोय आम्ही दर्शनाच्या. घ्यावताम घेतम. ए आपली आपली व्हिडिओ बनवा का?
आई माझी कोणाला पावली, कोणाला पावली,
कोणाला पावली, कोणाला पावली.
पावली आगरी आलो का ना गो कोली आलो का ना पावली आगरी आई तुला नवस काय काय बोलू ग, आई तुला नवस काय काय बोलू, आई भवानी शक्ती दे, आई भवानी शक्ती दे, आई भवानी शक्ती दे, श्री मलंग जय मलंग, श्री मलंग जय मलंग. स्वरूपिणी कार्ला निवासनी आई एकवीरा नमस्तुते. बोला एकवीरा माते की, एकवीरा माते की. पावली कोली आलो काना गो आगरी आलो काना, पावली कोली आलो काना गो आगरी आलो काना, पावली कोली आलो काना गो आगरी आलो काना. आई माझी एक कोरी एक कोरी गो, आई माझी एक कोरी एक कोरी, आई माझी एक कोरी एक कोरी गो, आई माझी एक कोरी एक कोरी, आई माझी एक लोकाना, पावली कोली आलो काना गो आगरी आलो काना, पावली कोली आलो काना गो आगरी आलो काना, पावली कोली आलो काना गो आगरी आलो काना, पावली कोली आलो काना.
गाईच
माझा घसा बसलाय, काय बोलू बोलू शकत नाही. चौरा माझी हिंमत आहे तवरा मी बोलणार, पण डोक्यावर हात माझ्या एकवीरा आईचा आहे, पण बोलणारच. जय एकवीरा.
वाटी दे, वाटी दे, वाटी दे, वाटी दे. शांतता, शांतता, शांत, शांत.
गाईच फायनली आईचं दर्शन झाला, सुखाचा प्रवास झाला. जय एकवीरा. गाईच आता फक्त एकच ओढ आहे, फक्त आमची पालखी, तिसगावची सर्वात मोठी मानाची पालखी फक्त आता वरती यायची बाकी आहे. पोरं तर दिसतं नाही बघा, खालती आले, पालखी पण आले. हे बघा सगळं झालंय, दर्शन दर्शन झालं आमचा. आता भेटूया, कंटिन्यू राहा तुम्ही. जय एकवीरा.
गाईच आता थोड्या टायमामध्ये आमची पालखी येईल. सर्वात मोठी मानाची पालखी तिसगाव अजून आली नाही. पालखीचीच वाट बघतो. ओढ लागले फक्त आईच्या पालखीची फक्त वाट बघायची. जय एकविरा. गाईच हा बघा कसा टाटा माटा सजलाय बघा पालखीसाठी.
अहो पालखीवाले ऐकत नाही, वाद्य काम करू नका दादा. हो त्याशी अशा माशा उठल्या होत्या, लय लोकांना चावा घेतलाय. मला सहकार्य करा तुम्ही सर्वांनी.
त्या वाद्य वाजवणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल.
गाईच आता पालखी आलेले दाखवतो तुम्हाला.
तसंच सारखं तुम्हाला सांगण्यात येत आहे, वाद्य वाजवू नका.
पहिला झेंडा आलेले.
जर एक एक गोष्ट दहा वेळा सांगावं लागत असेल तर वाद्य कामं जे वाजवणारे वाद्य व्यवस्थापक त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल, याची नोंद घ्यायची आहे. पालखीला गालबोट लावून देऊ नका. एवढं पालखी व्यवस्थित काम बंद करा. वाद्यकाम वाजवणारे वाद्य बंद करा. तसंच तरुण ऐकत नसेल गुन्हा दाखल करण्यात येईल, याची नोंद घ्यायची आहे तुम्हाला. पालखी व्यवस्थापक, पालखी अध्यक्ष, ड्रोनची परवानगी आहे का तुमच्याकडून? ड्रोन उडवणार ड्रोनची परवानगी असेल परवानगी घेऊन इथे, नाही तर जप्त करण्यात येईल ड्रोन. ड्रोन ड्रोनवाला आणा इकडं. ड्रोनवाला परवानगी घेऊन इथे, इथे पोलिसांना परवानगी दाखवायची ड्रोनची. चला, ड्रोनवाले परवानगी दाखवायची आहे पोलिसांना लवकरात लवकर इथे घेऊन.
ती पालखी आलेले बघा, बघू शकता तुम्ही माग इकडे बघा, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, फायनली दर्शन झाला पालखीचा. स्वर्ग सुखाचा प्रवास.
हो चाललं भाऊ, चला भाऊ भेटू परत. जय एकवीरा. हो सुमित भाऊ चला.
हा, nice to meet you. Hi everybody.
हा चला भेटू भेटू परत. काय घेतो जरा.
तीसला आहे दादा, शंभरला लावले.
हे बघा मी पेटी घेतली एक.
काय दादा तुम्ही पण
हे बघा अशी पेटी घेतली एक मी.
कमी करा थोडा, का थोडाफार काही कमी करा.
आता जरा चिक्क्या पण बघतो माऊली. हे बघा,
गेले इथं एवढे जण घेते.
हे बघा माऊली. हो माऊली चला बंधू, झालं झालं. चला माऊली, माऊली चप्पल काढा, ओटी घ्या, ओटी घ्या माऊली. चिक्क्या घ्या, चिक्क्या घ्या माऊली, चिक्क्या घ्या. या या माऊली. कितीला? पाच रुपयाला वडापाव. कुठे आहे पाच रुपयाला वडापाव? चला चला चला. हा हो येतो येतो भाऊ. म्हशा जत्रेला, म्हशाची जत्रा आली रे दादा, जायाची दांदल झाली र. माऊली माऊली तुमचं दर्शन कसं काय झाला? धन्यवाद. जय एकवीरा.
ये बोल, दर्शन दर्शन झाला तुझा? कसा झाला? एकविरा माते की, आई माऊलीचा, माझ्या एकविरा आईचा, जोगेश्वरी माते की. आणि सावकाश उतरा, कारण खालती पायऱ्या बघा, पायऱ्या नाही बघल्या जातील तुम्ही खालती. नाही म्हणजे पायऱ्या बघा खालती उतरताना पण म्हणजे असं कसं तरी उतरतो, माझं म्हणून माहिती आहे. आज गर्दी येणार, रविवार आहे ना.
पालखीला जेवायला जे आले असतील तर ते जाऊच नका दर्शन घ्यायला, कपल तुम्ही असतो.
माऊली, मला प्रत्येक वेळी तुम्ही मला सपोर्ट करा, मी तुमचा आभारी राहीन. तुमची साथ असली तर मी पुढे जाईन. तुम्ही खूप आपल्याला प्रेम द्या, मी पण तुम्हाला देईन. माऊली, तुमच्यासाठी मी नवीन नवीन ब्लॉग आणत राहीन. जय एकविरा माऊली, जय एकविरा. मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? मी तुमचा लाडका OMKAR CHORGHE. हा ब्लॉग आता मी इथेच एंड करतो. आता आम्ही परतीच्या प्रवासाला आम्ही सुरुवात करतो. थोडं जेवतो आणि निघतो. माऊली, तुम्ही सर्वांनी सुखरूप घरी पोचा हीच एकविरा आईचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद भाऊ. जय एकविरा. जातो आता सुखाचे आम्ही. चला,
धन्यवाद, तुम्ही सर्व आले, खूप सहकार्य केलं, त्याच्याबद्दल तुमचा सर्वांचा आभार.
धन्यवाद माऊली. जय एकविरा.
जय एकविरा.
निरोप घेतो आता देवी आज्ञा असावी, आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी. निरोप घेतो आता देवी आज्ञा असावी, देवी आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी. एकविरा माते की जय. आई माऊलीचा जय एकविरा.
आझाद नगर. तर गावाचा रस्त्याचं काम पण चालू आहे गावामध्ये. हा बघा. बाय
असते.
बाय कर, आहे बाय कर.
थांब, कुठं घेऊ?
नाही, बाय कर ना तू.
बाय.